नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य अभियान N H M National Health Mission तर्फे थेट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे काही जागा आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि कुठं आहे ते सर्व काही पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही तीन जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर मित्रांनो बघा, राष्ट्रीय Arogya Vibhag Parbhani इथं ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये काही पदं आहेत बघा, त्याकरता काही क्वालिफिकेशन हवं आहे. त्याच्यामध्ये ऑन्कोलॉजिस्ट म्हणून आहे, क्वालिफिकेशन डी एम ऑन्को पाहिजे. त्यानंतर गायनोकोलॉजिस्ट, त्याच्यामध्ये M D M S gynaecologist, D G O D N B तुमचं असेल क्वालिफिकेशन तर आपण अप्लाय करू शकता. त्यानंतर ॲनेस्थेशियस्ट, त्याच्यामध्ये M D anaesthesia, D A D N B. त्यानंतर मायक्रोबायोलॉजिस्ट, एम डी आणि मायक्रोबायोलॉजिस्ट तुमचं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. Medical Officer आणि medical officer fif fifteen F C याच्याकरता जे क्वालिफिकेशन हवं आहे ते एम बी बी एस हवं आहे. आता हे आपल्याला जी पदं आहेत त्याच्यामध्ये व्हॅकन्सी दिसते बघा, सगळ्यात जास्त पदं जी आहेत ती Medical Officer या पदाकरता चौदा आणि चौदा टोटल अठ्ठावीस पदं ही Medical Officer करता आहेत. याशिवाय दोन पदं जे आहेत ते ॲनेस्थेशिस्ट आणि गायनाकोलॉजिस्ट यांच्याकरता आहे. वेतन चांगलं आहे. ऑन्कोलॉजिस्टसाठी बघा एक लाख पंचवीस हजार रुपये वेतन आहे आणि इतर तुम्हाला साठ ते पंच्याहत्तर हजारापर्यंत पेमेंट दिलेली आहेत. अशी एकूण चौतीस पदं आहेत. याच्यामध्ये अर्ज आपल्याला जर दाखल करायचा असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. नोकरीचं ठिकाण हे परभणी राहील आणि मुलाखतीची तारीख जी आहे ती तीन जुलै दोन हजार पंचवीस राहील. मुलाखतीचा जो पत्ता आहे तो माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये जिल्हा परिषद परभणी इथं आहे. या संदर्भातली जी ऑफिशियल जाहिरात आहे ते मेन संकेतस्थळ Parbhani dot G O V dot in याच्यावरती ही मुख्य जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये सुद्धा आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण आपली ही मूळ पी डी एफ आपण दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतो. याबरोबरच रोज आपण दोन ते तीन व्हिडिओज नोकरी संदर्भामध्ये आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत असतो, ते सुद्धा आपण नक्की पहा. धन्यवाद.